हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला परफेक्ट पिको फॉल कसा करायचा. ही आहे साडी आणि साडीला मॅचिंग असा मी राणी कलरचाच फॉल घेतलेला आहे, कारण साडीचे काठ आहे राणी कलरचं आणि त्यामुळे मी फॉलही तसाच मॅचिंग घेतलेला आहे. आता आपण या साडीला पिको फॉल कसं करायचं, फॉल कशा पद्धतीने धुवायचा, लावायचा हे पूर्ण व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर आवडलाच तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आता मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि हा जो फॉल आहे तो पाण्यामध्ये मी डीप करून घेणार आहे. आपण ही जी फॉलची घडी आहे ती ओपन करून घ्यायची किंवा आहे असाच पाण्यामध्ये डीप करायचा आहे. व्यवस्थित पाण्यामध्ये फॉल भिजवून घ्यायचा आहे, कारण कॉटन आहे आणि ही घडीची लेअर असल्यामुळे थोडंसं भिजायला प्रॉब्लेम होतोय. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पाण्यामध्ये एकदम व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे फॉल. पूर्ण कापड तंतोतंत भिजलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने फॉल भिजवून घ्यायचा आहे. पाहू शकता आता इथे फॉल भिजवून झाल्यानंतर अशा पद्धतीने पूर्ण पाणी फॉलमधलं काढून घ्यायचं आहे, पिळून घ्यायचं आहे फॉल आणि मग हा फॉल आपण वाळत घालणार आहोत. तर फॉल हा धुवून वाळूनच नेहमी साडीला लावायचा, कारण न धुता जर फॉल आपण साडीला लावला तर साडी ज्यावेळेस आपण धुतो आणि मग फॉल धुतला जातो तर फॉल कॉटन असल्यामुळे तो अकसला जातो आणि मग साडीला फॉल लावला की साडी पण अकसल्यासारखी खेचल्यासारखी होते, म्हणून फॉल नेहमी साडीला धुवूनच लावायचा. आता धुवून झाल्यानंतर इथे फॉलला मी प्रेस करून घेत आहे. प्रेस केल्यानंतर ज्या काही थोड्याफार घड्या वगैरे पडलेल्या असतात फॉलला तो प्लेन होऊन जातो. आता आपण इथे फॉल साडीला लावणार आहोत. तर आता मी ही साडी घेतलेली आहे आणि आता आपण हा फॉल साडीला लावूया. धुवून वाळवून घेतलेला आहे. आता साडी अगोदर ओपन करून बघायची आहे, कारण साडीचा हा आहे पदराचा भाग. आता पदराच्या भागाला ऑलरेडी शिलाई आहे त्यामुळे इथे पिको करण्याची गरज नाही. पण आता बॅक साईड आपण blouse पीस कट करून घेतलेला आहे, पाहू शकता. आता बॅक साईडचं कटिंग व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. आता हा आहे मागचा भाग, मागच्या भागाचा आपण कटिंग करून घ्यायचा आहे व्यवस्थित. जर पिको सरळ स्ट्रेट आणि एकसारखा यायचा हवा असेल तर साडीचं कटिंग सरळ करणं खूप गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस blouse पीस साडीपासून वेगळा करतो त्यावेळेस सरळ कटिंग करून घेणे गरजेचं आहे. आता मी खरं तर इथे सरळ कटिंग केलेलं, पण खालच्या बाजूने पाहू शकता थोडासा भाग बाहेरच्या बाजूने दिसतोय. तर अशा पद्धतीने मी आता स्केलच्या मदतीने थोडंसं ह्याला सरळ करून घेत आहे. इथे तुम्हाला समजावं म्हणून मी स्केल घेतलेले आहे. आता हा जो एक्स्ट्राचा भाग आहे हा मी कटिंग करून घेत आहे.
सरळ जर कटिंग केलं तर आपण साडीला जो पिको करतो तोही एकदम सरळ स्ट्रेट आणि एकदम नाजूक येतो. आता इथं साडीचं काठ राणी कलर आहे आणि फॉलही राणी कलरचा आहे, त्यामुळे मी पिको करताना दोराही राणी कलरचाच वापरणार आहे. आता इथे जरी मोरपंखी कलर असला तरी बॅक साईड आहे आणि बॅक साईडने एवढं काही दिसत नाही, त्यामुळे मी इथे जो राणी कलरचा दोरा जोडलेला आहे मशीनला त्यानेच पिको करून घेणार आहे. आता पिको करताना अशा पद्धतीने हा काठ वरच्या बाजूने ठेवायचा आहे. हा काठ जर वरच्या बाजूने ठेवला तर पिको एकदम सरळ येतो. जर प्लेन साडी खाली ठेवली आणि पिको केला तर जे धागे असतात ते धागे व्यवस्थित पिकोमध्ये जात नाहीत. आणि अशा पद्धतीने जर नॉबच्या एकदम सेंटरला जो साडीचा कडेचा भाग आहे तो बरोबर नॉबच्या सेंटरवरती असा उंचवून धरायचा आणि पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर पिको केला तर योग्य फिनिशिंगसह पिको येतो. आणि आता तुम्ही ते पाहू शकता मी साडी हलक्या हाताने पुढे खेचत आहे, कारण अशा पद्धतीने जर साडी हळूहळू पुढे खेचत पिको केला तर पिको एकदम नाजूक येतो, कुठेही जाड पिको येत नाही. आणि जर साडी पुढे खेचली नाही तर थोडासा जाडसर पिको येतो. त्यामुळे पिको करताना ही ट्रिक्स नेहमी लक्षात ठेवा, हळूहळू साडी पुढे खेचायची. आता इकडच्या साईडने थोडंसं ओपन राहिलेलं होतं तर त्या भागालाही आपण पिको करून घेऊया. आता इथे पाहू शकता मी बरोबर नॉबच्या सेंटरला काठ ठेवलेला आहे आणि वरती उंचवून ठेवलेला आहे आणि पिको करून घेतलेला आहे. आता बॅक साईडला पूर्ण पिको करून झालेला आहे. आता फ्रंट साईडला तरी पिको करणार नाहीत कारण सिलाई ऑलरेडी आहे. आपण आता इथे डायरेक्ट फॉल लावणार आहोत. तर फॉल लावताना पण साडीच्या आपण आतल्या बाजूनेच फॉल लावत असतो, तर साडीची सुईची बाजू खालच्या बाजूने ठेवायची आणि वरच्या बाजूने फॉल लावायचा आहे. तर फॉल लावताना मेजरमेंट बॅक साईडला किती सोडायचं तर 12 ते 10 इंचापर्यंत तुम्ही मार्जिन सोडून फॉल लावू शकता. मी ते 12 इंचाचं मार्जिन सोडलेलं आहे आणि हा फॉल घेतलेला आहे. आता बऱ्याच वेळा फॉलच्या एका बाजूने कधी कधी डबल हातशिलाई येत नाही, तर अशा वेळेस जो हातशिलाईचा भाग आहे तो वरच्या बाजूने ठेवायचा आणि जी किनारा आहे ती खालच्या बाजूने ठेवायची आहे. अशा पद्धतीने अर्धा इंच फॉल फिनिशिंगसाठी आतमध्ये दुमडून घ्यायचा आहे आणि मग आपण जे मार्किंग केलेलं होतं 12 इंचाचं तिथपासून पुढे फॉल व्यवस्थित ठेवायचा आहे आणि मार्किंग बरोबर साडीच्या एकदम काठावरती फॉलचा काठ आला पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि मग साडीला आणि फॉलला पिको करून घ्यायचा आहे. आता इथे पिको करताना सेम जसं बॅक साईडला पिको करताना आपण साडी हलक्या हाताने पुढे खेचत होतो त्याच पद्धतीने साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे.
आता इथे मात्र एक वेगळी थोडीशी पद्धत आहे. आपण बॅक साईडला पिको करताना नॉबच्या मधोमध सेंटरला काठ ठेवत होतो, पण इथं तसं करण्याची गरज नाही, कारण खालच्या बाजूने साडीला ऑलरेडी फिनिशिंग असतं, धागे वगैरे नसतात. तर मग अशा पद्धतीने एकदम प्लेन साडी ठेवायची आहे, साडीवरती फॉल ठेवायचा आहे आणि पिको करून घ्यायचा आहे. आता पिको करताना योग्य फिनिशिंगसह करायचा आहे. बॅक साईडला आल्यानंतर अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि मग पिको करून घ्यायचा आहे. एकदम सुंदर असं साडीला पिको खालच्या बाजूने झालेला आहे. आता वरच्या बाजूने आपण करणार आहोत हात शिलाई. तर हात शिलाई करण्यासाठी इथं मॅचिंग दोरा घेणार आहोत. आता मी इथे हात शिलाई कुठंही पाटावरती वगैरे करत नाही, तर खाली डायरेक्ट जमिनीवर मी साडी ही अशा पद्धतीने अंथरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जर प्लेन साडी जमिनीवर अंथरून घेतली आणि फॉल लावला तर हार्डली 2 मिनिटांमध्ये पूर्ण साडीला हात शिलाई करून होते. मला पाटावरती थोडंसं अवघड वाटतं, त्यामुळे मी अशाच पद्धतीने फॉल लावते. आता हात शिलाईसाठी दोरा मी अखंड घेतलेला आहे, जेवढा फॉल आहे तेवढा, आणि त्यापेक्षा जवळजवळ 12 ते 15 इंच एक्स्ट्रा धागा घ्यायचा आहे. अखंड धागा जर लावला तर फॉलही अखंड बसतो. आता हे मी मार्किंग करत आहे अर्धा अर्धा इंचाचं, तर मार्जिनवरतीच आपण वरची शिलाई आली पाहिजे आणि खालची मात्र एकदम सुईच्या टोका एवढी आली पाहिजे. आता इथे पाहू शकता जसं मी मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती वरची शिलाई येत आहे. इथे आपण हात शिलाईची सुई वापरतो एकदम बारीक अशी. आणि मग आता जे मार्किंग आहे इथे पाहू शकता एकदम व्यवस्थित मी तुम्हाला झूम करून दाखवत आहे कशा पद्धतीने हात शिलाई करायची आहे. आता ह्या बाजूची हात शिलाई झाली की धागा हळूहळू काढून घ्यायचा आहे, धागा तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यानंतर हलक्या हाताने थोडंसं प्लेन करून घ्यायचं आहे, ज्यामुळे साडीचा फॉल प्लेन लागेल. आता इथेही पाहू शकता अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. धाग्यावरती मी इथे बोट ठेवलेला आहे आणि मग धागा हळूच खेचत आहे. अशा पद्धतीने मग बोट फिरवून घ्यायचं जेणेकरून प्लेन दोरा बसतो. पाहू शकता मी तुम्हाला परत एकदा दाखवते. एकदम किनाऱ्यावरती वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढंच शिलाई आली पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण साडीला मी फॉल हात शिलाई करून जोडून घेत आहे. ही फिनिशिंग मात्र छान दिसते. आणि मग असा हात फिरवून घेतला की धागाही प्लेन होतो आणि फॉलही. आता पूर्ण साडीला मी हात शिलाई करून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आता लास्टचा भाग मी तुम्हाला दाखवणार आहे.
आता इथे पाहू शकता शेवटपर्यंत आपण हात शिलाई करत करत आल्यानंतर इथेही अशाच पद्धतीने व्यवस्थित हात शिलाई करायची आहे. पण इकडच्या बाजूने हात शिलाई करून झाली की धागा लॉक करायला विसरायचं नाही. धाग्याला जर व्यवस्थित पद्धतीने लॉक केलं नाही तर मात्र इकडच्या बाजूने हळूहळू धागा उसवत जातो आणि पूर्ण फॉल निघला जातो. त्यामुळे इथे व्यवस्थित धागा लॉक करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला आता इथे दाखवते की धागा लॉक कसा करायचा. आता धागा लॉक करण्यासाठी अशा पद्धतीने दोरा ओवून घेतला की मग बरोबर जो दोरा आहे त्याला बरोबर सेंटरमधून व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित धाग्याला अशी गाठ बसली जाते. इथे पाहू शकता अशा पद्धतीने दोरा अशा पद्धतीने ओवून घ्यायचा आहे आणि गाठ देऊन घ्यायची आहे. असं 2-3 वेळा करायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित धागा लॉक होतो आणि फॉल निघण्याचा 0% सुद्धा चान्स राहत नाही आणि व्यवस्थित फॉल लागला जातो. जर आता मी इथे धागा कट करून घेतलेला आहे आणि आता आपण एकदा फायनल लुक पाहूया साडीचा. पाहू शकता एकदम सरळ स्ट्रेट, कुठेही अशी ओबडधोबड किंवा वाकडा तिकडा फॉल लागलेला नाही, एकदम सरळ असा पूर्ण साडीला फॉल लावलेला गेलेला आहे. आणि आता मी असा हात फिरवून घेत आहे जेणेकरून धागा आणि फॉल प्लेन होऊन जाईल. आता बॅक साईडनंही मी तुम्हाला दाखवते की फॉल कसा लावला गेलेला आहे. आता इथे पाहू शकता तर कुठेच तुम्हाला दोरा असा दिसून येणार नाही, वाटणार सुद्धा नाही की साडीला इथे फॉल लावलेला आहे. एकदम नाजूक अशी खालच्या बाजूने हात शिलाई येते आणि वर. आता जाता जाता तुम्हाला एक व्यवस्थित ट्रिक्स सांगते. आता आपल्याला बऱ्याच साड्या असल्या फॉल लावायला की कंटाळा येतो, तर काय करायचं अशा वेळेस काय करायचं, सगळ्या साड्यांचे मॅचिंग फॉल एकदाच धुवून घ्यायचे, प्रेस करून ठेवायचे आणि मग एकदमच साड्यांना फॉल लावताना एकदम हार्डली प्रत्येक साडी 7 ते 8 मिनिटांमध्ये फॉल लावून होती, पण त्यासाठी फॉल एकत्र धुवून घ्यायचे, प्रेस करून घ्यायचे, एकदम साड्यांना फॉल पिको करून घ्यायचे आणि मग हात शिलाईला बसायचं. अशा पद्धतीने जर फॉल तुम्ही जर साडीला लावला ही पद्धत वापरून तर तुम्ही दिवसभरात कमीत कमी 50 साड्या इझिली फॉल लावू शकता.